संगमनेर तालुक्यात बदलापुरी येथील घटनेची पुनरावृत्ती घडल्यानं एकाच खळबळ उडाली आहे संगमनेर तालुक्यातील खराडी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत हा घाणेरडा प्रकार घडला आहे याच शाळेतील शिक्षकानं तिसरीत शिकणाऱ्या विद्यार्थिनींसोबत असलेलं वर्तन केल्याचं पालकांना माहिती मिळाली त्यानुसार ग्रामस्थांनी या शिक्षकाला चांगला चोप देऊन पोलीस ठाण्यात हजर था केलं आता या शिक्षकावर बाल लैंगिक अत्याचार प्रतिबंधक तसेच विविध दाखल करण्यात आलाय संगमनेर तालुक्यातील खराडी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील वर्ग शिक्षक बाळशीराम यशवंतराव बांबळे यांनी अवघ्या तिसरीत शिकणाऱ्या विद्यार्थिनीसोबत अश्लील अस्लील केल्याची तक्रार काल शुक्रवार रात्री संगमनेर शहर पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली आहे या घटनेची माहिती मिळताच संगमनेर शहर पोलीस ठाण्यात संतप्त ग्रामस्थांनी व पालकांनी तोबा गर्दी केली होती या घटनेनं संगमनेर तालुक्यातून संताप व्यक्त केला जात आहे संतप्त ग्रामस्थांनी संबंधित वर्ग शिक्षकाला चोप देऊन पोलीस ठाण्यात आणून पोलिसांच्या ताब्यात दिलं संगमनेर शहर पोलीस ठाण्यात वर्ग शिक्षक बाळशीराम यशवंतराव बांबळे राहणार डोळसने तालुका संगमनेर जिल्हा अहमदनगर याच्या विरुद्ध भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस कलम चौऱ्याहत्तर व पंच्याहत्तर सह बालकांचे लैंगिक अपराधांपासून संरक्षण अधिनियम दोन हजार बारा कलम आठ व बारा नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे महाराष्ट्रात सध्या शाळकरी मुलींवरील अत्याचाराच्या घटना वाढल्या असून बदलापूर येथील घटना ताज्या असतानाच संगमनेर तालुक्यातील हा निंदनीय प्रकार समोर आला आहे आता पुढील तपास संगमनेर शहर पोलीस करत आहेत न्यूज व्हिरो संगमनेर आर डी